नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता आपल्या इथं बारा जून रोजी पूर सदृश्य मान्सूनचा हा पाऊस झालेला आहे. पाठीमागे तो साकुरआश्वीरोड आहे, या रोडच्या कडेला आपलं घर आहे. इथं भरपूर असा मुसळधार पाऊस झालेला आहे. मान्सून आपल्या महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात आपल्या इकडे पाऊस झालेला आहे थोडक्यात व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, किती पाऊस झाला ते कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागे बघू शकता आपल्या त्या पाण्याचं भरपूर असं पाणी साचलेलं आहे, वावरात पाणी पण वाहत आहे, ते पण तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
अहो, असा पाऊस कधीच झाला नाही. मला आठवतो, असा पाऊस झाला नाही. औंधा चांगला पाऊस झाला आमचा.
किती पाऊस झाला
तरी बराचशी झाला.
तुमच्या काळात? पाऊस व्हायचा का एवढा?
नाही.
लय पाऊस झाला.
हा, पाऊसच झाला.
सात जूनला पाऊस झाला, बारा जूनला पाऊस झाला.
हा.
मग हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला खोटा ठरला?
खरा.
आता पेरण्या करायला काय हरकत नाही,
नाही, काही पेरा आता येणार, पक्का पाया झाला.
पक्का पाया झाला. तर आपल्या इकडे मान्सून दाखल झाला दोन हजार चोवीसचा.
हा.
शेतकरी पण खुशी आहे बघा, त्याच्या चेहऱ्यावर आनंद बघा किती शेतकऱ्याची, सुखी आनंद आहे ना.
चुकीची. आनंद झाला आम्हाला.
खरा आनंद शेतकऱ्याचा म्हणजे हा पाऊस. मित्रांनो, बारा जून दोन हजार चोवीसचा मान्सून आपला महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. आमच्या वरवंडी गावात, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे भरपूर असा मुसळधार असा पाऊस झालेला आहे. चौखडं पाणीच पाणी झालेलं आहे. भरपूर असा मोठा पाऊस झाला आहे. मान्सून पण दाखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही पाठीमागे बघितलेली मका, ही मका पण उतरून पडलेली, पण या पाच जूनला फिरली होती. भरपूर असं पाणी पण झाले, पाणी पण वाहत आहे. मान्सून आपल्या महाराष्ट्रात दाखल झालेलं आहे. तर मित्रांनो, आता पाणी थोडं कमी झालेलं आहे. अशा प्रकारे असं पाणी व्हायला लागलेलं आहे. इथं कधी न वाहणार मुरमातून पाणी निघलेलं आहे. असं समोर पण पाहू शकतो, तिकडे वावरात पूर्ण पाणी साचलेलं आहे. तिकडे खाल्ले वावर पूर्ण भरले. संपूर्ण असं जोरदार मुसळधार पाऊस झालाय. मान्सून आपल्या आता महाराष्ट्रात सक्रिय झाला. आता चार पाच दिवस आपल्याकडे असाच पाऊस पडणार आहे असा हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. मित्रांनो बघा, आता तुम्हाला पाऊस दाखवतो किती पाऊस झाला. बघा आता इथं किती अशा नळ्या, खोल नळ्या पडलेल्या आहेत पाण्याने, संपूर्ण असं पाणी वाहून गेला रस्ता आहे. इकडे पण आता या शेतीतून पाणी निघतंय, शेती फुल भरलेली.
पूर सदृश्य असं पाऊस झालेला आहे आपल्याकडे, बघू शकता. बघा या शेतीमध्ये किती पाणी आहे, याच्यावर अंदाज लावा किती पाऊस झालेला आहे आपल्या महाराष्ट्रात. मान्सून दाखल झालेला असून तो आता जवळजवळ सात ते आठ दिवस आपल्या मुक्काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये. नंतर मुंबई तिकडे कोकणपट्टीकडे जाणार आहे. तुमच्याकडे मित्रांनो पाऊस पडतो का एक कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावाकडे पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला आहे का एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा पांढरे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.